ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शेळी राखत हायवेवरून दुसऱ्या बाजूला जाताना कंटेनरच्या धडकेत नैतिक राम माने, वय सतरा, राहणार कवठे याचा मृत्यू झाला आहे. हा अपघात सोमवारी दुपारी दोनच्या सुमारास केगाव हत्तूर हायवेवर झाला. हा अपघात इतका गंभीर होता की गाडीचे चाक नैतिकच्या डोक्यावरून गेल्याने त्याला ओळखताही येत नव्हते. दरम्यान त्याचे कुटुंब हे फक्त त्यावरच अवलंबून होते. यामुळे याबाबत गावकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. नैतिकच्या घरची परिस्थिती खूप हालाखीची आहे. यामुळे तो शाळा सोडून शेळी राखत घरचा उदरनिर्वाह करत होता. तो सोमवारी नेहमीप्रमाणे शेळी राखत होता. दुपारी दोनच्या दरम्यान तो रस्ता ओलांडताना भरधाव वेगाने येणाऱ्या एका कंटेनरची त्याला धडक बसली. यात तो चाकाखाली आला. यात त्याच्या डोक्याचा चेंदामेंदा झाला होता. यामुळे जागेवर रक्ताचा सडा पडला होता. दरम्यान या घटनेची माहिती गावकऱ्यांना कळताच त्यांनी घटनास्थळी गर्दी केली. दरम्यान सलगर वस्तीच्या पोलिसांनी त्याला छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल केले, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. शवविच्छेदन झाल्यानंतर रात्री आठ वाजण्याच्या सुमारास त्याच्यावर कवठे गावात अंत्यसंस्कार करण्यात आला. नातेवाईकच्या पश्चात आई, वडील आणि भाऊ असा त्याचा परिवार आहे.